हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा शनिवार. आजचा हे अगोदरच एक पार्सल आलं होतं आणि आज एक पार्सल आलंय. त्याच्यामध्ये मी शोचे झाडं छोटे असे मागवलेत, म्हणलं चला शेअर करू. आता पार्सल आलेलं आहे आणि आता टायमिंग झालाय सहा वाजलेत आता. हे घरातले काम वगैरे उरकले आणि म्हणलं हे पार्सल आपण खोलू. मग असेच आलं होतं साडेचार वाजता, साडेचार पाच वाजता, पण काही खोललंच नव्हतं. तर हे असे झाडं मागवले ते छोटे छोटे, हे दिसतात का? लय छोटे झाड. तर असे सहा झाडं आणलेले, तर भर एकदमच छोटे आहेत. मला वाटलं थोडे मोठ्या साईजचे येतील, पण एकदम छोटे आलेले आहेत. असे शोचे झाडं आणलेले आहेत आणि हे आजच आलेत. आणि हे असं त्याच्यावरती ठेवण्यासाठी असे स्टँड पण मागवले, हे पण बघू कसे. तर हे असे स्टँड पण मागवलेत, बघू आता. हे फक्त स्क्रू वगैरे नसावे ह्याच्यावरती, असे चिटकवायचे असले पाहिजे, नाहीतर स्क्रूचे असले की मग नाही, स्क्रूचे नाही आहेत बरं झालं, नाहीतर ते असे स्टिकर. पण स्क्रूचे नाही, चिटकवायचेच आहेत का बसायचे आहेत, कसं कळलं आता मला?
जॉईंट करायचे, पुसून जॉईंट करायचे एका ह्याच्यात.
अरे ते नाही,
तसं नाही ते.
पण डबल फेविकॉलने चिटकल ना, एकदम हलकं, याला स्क्रूची काय गरज नाही ना.
अरे पण ते असंच दिलं चिपकवायला, त्याची गरजच नाही ना त्याला.
नाही लागल ना हे चिटकवायला, हे असं चिटकवायला लागल ना, डबल साईड टेपने चिटकल का हे असं?
कुठे ठेवणार आहे?
तर हे असं असं मागवलं आहे आता. तरी असंही मला वाटलं ह्याच्यावरती असं स्टिकर असं स्टिकर काढून चिटकवलं चिटकायचं असेल, पण नाही ह्याला स्टिकर. तर बघू आता फेविकॉल आहे, फेविकॉलने चिटकते का असं भिंतीला बघते. डबल साईड जे टेप असते ना त्यांनी पण एकदा बघते चिट चिटकते का हे. आणि असे हलकेच झाड आहे, इतकं काय असं नाही असं, तर छान तर वाटतंय. आता बघते मी हे बसते का. तर इथं मी डबल साईड टेप असतो त्यांनीच असं चिकट डबल साईड टेप होता त्यांनीच असं इथं चिटकून घेतलं आहे. तर लगेच चिटकलं ते. आणि छान असं टी व्हीच्या वरती दोन असे स्टँड चिटकून त्याच्यावरती असे फुलं आणले होते ते पण ठेवले आहेत. आणि त्यानंतर मी पुढं काही ब्लॉग केला नव्हता. हा वार आहे बघा रविवार आणि इथं टायमिंग झाला होता अडीच वाजले होते. आणि इथं मी आता किचन क्लीन करण्यासाठी घेतलं आहे. तर रविवारचं थोडेसे घरातले कामं निवांत चालू असतात, तर म्हणलं चला आता कि इथं मी पूर्ण किचन पण क्लीन करण्यासाठी घेतला होता आणि म्हणलं हे पण शेअर करू. तर इथं मी ना गॅसची शेगडी छान सा भांड्याचा साबण कात्याने असं स्वच्छ घासून घेत असते, तर अशी शेगडी छान निघती. आणि आज रविवारचं मी सकाळी अंड्याची पोळी, चपाती आणि रात्रीची शिल्लक भाजी होती असं सगळ्यांनी खाल्लं होतं, म्हणजे खाऊन घेतलं होतं, म्हणजे एक जेवण वगैरे झालं होतं सगळ्यांचं. आणि आता इथं किचन क्लीन करण्यासाठी घेतला होता. भांडे वगैरे घासून सगळे मांडणीला लावले होते, भांडे पण झाले होते आणि घर पण सगळं आवरून घेतलं होतं. आता फक्त गॅसची शेगडी इथं क्लीन करण्यासाठी घेतली होती आणि म्हणलं चला आता गॅसची शेगडी क्लीन करू आणि ब्लॉगला पण सुरुवात करू. तर इथं छान अशी कात्या साबणनी शेगडी घासून घेतली. वरची स्टाईलला पण मी एक कात्या साबणने असा हात फिरवून घेतला आहे, तर छान निघते वरची स्टाईल पण. त्यामुळं शेगडी धुताना मी हे पण वरची स्टाईल पण धुवून घेत असते. तर इथं छान शेगडी सग घासून स्वच्छ धुवून घेतली, स्टँड धुवून इथं शेगडीवरती लावली आहे आणि छोटा वायपरने इथं सगळा किचन मी आता क्लीन करून घेतला आहे. तर असं किचनची शेगडी आणि किचन इथं क्लीन करून झालं आहे. आणि आता दुपारचा अडीच चा टायमिंग होता आणि त्यानंतर इथं हा टायमिंग आहे तीन वाजले होते. मग म्हणलं सकाळी आज काय मी भाजी वगैरे केली नव्हती, फक्त अंड्याची पोळीच केली होती. तर म्हणलं आता मी मुलांसाठी इथं थोडासा माझ्याकडं रवा इडलीचा जे पीठ होतं ते होतं भिजवून ठेवलेलं. म्हणलं आपण पटकन असं बटाटा आणि उत्तप्पा डोसे करू. त्यासाठी इथं मी अर्धा किलो बटाटा उकडून घेतला आहे आणि म्हणलं बटाट्याची भाजी आणि डोसे करू. तर काय अशी भूक नव्हती, पण तरी पण सकाळी काय अशी भाजी वगैरे केली नव्हती, तर अगोदरच तयारी करून घेतली आहे इथं. तर छान बटाट्याची भाजी आणि डोसे असं करायचं ठरवलं होतं. तर इथं बटाटा उकडून घेतला आणि साल वगैरे काढून घेतलं आणि आता इथं बटाट्याची आपली साधी सिंपल पिवळा बटाटे अशी भाजी करणार आहे. त्यासाठी इथं मी कढई पण गरम करण्यासाठी ठेवली होती. बटाट्याचे साल काढून घेतले आहेत आणि आता इथं तेल छान तापलं की तेलामध्ये मोहरी, आपले जिरं आणि कढीपत्ता टाकला. त्यानंतर इथं मी लसूण आणि हिरवी मिरचीचं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मीठ टाकून वाटण करून घेतलं होतं, हे पण मिक्स केलं आहे आणि थोडीशी हळद टाकली आणि इथं मिक्स कांदा वगैरे टाकला नाही, फक्त साधा सिंपल बटाटा इथं केला आहे. आता हे पण सगळं मिक्स करून घेते आणि बटाटा एकदम बारीक असा उकडून केला घेतला होता, असा बारीक मॅश करून घेतला होता. आता हा पण त्याच्यामध्ये टाकून आणखी थोडासा बारीक करून घेतला आहे, कारण इथं मी डोसे करणार होते छान, पण डोसे काही माझ्याकडून आज झालेच नाही. तर पण इथं पिवळ्या बटाट्याची भाजी करून घेतली छान आणि कोथिंबीर पण टाकली आहे. दोन मिनटं झाकून ठेवलं. आणि इथं बघा आपला जो इडलीचा रवा असतो त्याचं पीठ इतकं माझ्याकडे शिल्लक राहिलं होतं. म्हणलं इतकं काय कुणाला भूक नव्हती, पण आपण कसं आता थोडंसं भाजी वगैरे केली नव्हती, तर म्हणलं हलकंसं आपलं आज दुपारी चार किंवा पाच वाजता मागितलं मुलांनी तर देता येईल, त्यासाठी तर मी अगोदरच तयारी करून घेतली आहे. तर इथं भाजी करून झाली आणि म्हणलं आता साडेतीन पावणे चार होत आलेत, आता हे डोसे पण करून घेऊ. आणि त्यासाठी तर डोसे करण्यासाठी घेतले. आता हा पहिला डोसा थोडासा आपला चिटकतोच हे माहितीच होतं, म्हणजे मा पहिला डोसा थोडासा चिटकतो पण निघतो व्यवस्थित होतं आणि दुसरे डोसे होतात, त्यामुळं इथं हा पहिला डोसा केला आणि हा चिट म्हणजे झालाच नाही डोसा, तवा थोडा तापू दिला, हे काढून दुसरा पण ट्राय पण नाहीच झाला.
तर रवा डोस्याचं थोडंसं पीठ शिल्लक राहिलं होतं, म्हणलं डोसे करून घेऊ आणि बटाट्याची भाजी पण करून घेतली आणि डोसे करण्यासाठी घेतले, पण भरपूर वेळ ट्राय केला बरं का, पण डोसा काही झालाच नाही. असं पीठ आपल्या तांदळाचं तांदळाचा डो तांदळाच्या पिठाचा डोसा करायला की होतो, अशा तव्यावर पण होतो, आपल्या घरचा जो चपातीचा तवा असतो त्याच्यात पण होतो, पण डोसे काय होतच नाही. आता ही कढाई नॉनस्टिक होती, त्याच्यात पण काय झालाच नाही. म्हणलं आता जाऊ दे, हे पीठ असंच आहे, इडलीसाठीच वापरू. वाट बारीक एकदा मिक्सरमध्ये पण फिरवलं, बसले डोसा एक बी झाला नाही. म्हणलं चला शेअर करू डोसे, तर ह्या पिठाचे माझ्याकडून झालेच नाही. आणि आता चपातीचं पीठ लगेच मळून घेतलं मी आणि बटाटा केलाय आणि थोडंसं चीज आहे आणि थोडंसं बटर लावून आता ब चपातीच करून घेते. आता हे तर नाही झाले डोसे.
तर इथं पीठ मळून पटकन चपाती करण्यासाठी घेतली आणि अशी छान चपाती करून घेतली. तर चपाती ही छान अशी भाजून घेतलेली आहे, छान दोन्ही साईडनी शेकलेली आहे, असं वाटतंय कच्ची पण नाही, दोन्ही साईडनी छान चपाती भाजून घेतली. थोडासा अमूल बटर होता ते पण टाकला लावला आहे आणि बटाट्याची भाजी केली होती ती टाक लावली त्याच्यावरती टाकली आणि सगळे एकत्र अशी मी पसरून घेतली आणि चीज थोडंसं टाकलं आणि कांदा लसूण मसाला कोथिंबीर. आता म्हणलं हेच असं चपाती आणि बटाटा चपाती पण दिली असती मुलांना तरी खाल्ले असतं, असं काय नाही, पण मीच थोडंसं वेगळं कर करण्यासाठी घेतलं आहे. म्हणलं आता आता काय चार वाजले होते, चारचा टायमिंग झालाच होता. तर छान बघा मी पण खाल्लं आणि मुलांना पण असं करून दिलं. तर सगळ्याच बटाट्याची इथं असं मी करून घेतलेलं आहे. तर छान असं मग बटाट्याचे म्हणजे चपाती वरतीच सगळं हे मिक्स म्हणजे टाकून छान असं इथं करून घेतलं आणि खाल खाऊन वगैरे झाल्यानंतर मग थोडा वेळ बसले आणि सगळे भांडे जमा करून घेतले आणखी. आणि ही इतके भांडे असे झाले होते आणखी जमा, म्हणलं आता चला घासून घेऊ. तर भांडे सगळे स्वच्छ घासून ठेवले आणि लगेच मी वॉश बेसिंग पण घासून स्वच्छ धुवून घेत असते. स्वच्छ दिसतो असा मग वॉश बेसिंग पण. भांडे झाले की एक कात्या साबणचा हात फिरून स्वच्छ पाण्याने असं सगळं धुवून घेत असते. तर भांडे घासून झाले. आता बा म्हणला इथं भांडे पण घासून लगेच थोडा वेळ बसले आणि हा टायमिंग आहे साडेपाच वाजले होते.
भांडे घासल्यानंतर थोडा वेळ बसले आणि म्हणलं चला मिक्सर पण थोडासा कसा क्लीन करते ते इथं शेअर करण्यासाठी घेतला आहे. तर मी मिक्सर असं स्वच्छ भांड्याच्या साबण कात्याने घासून घेतला आहे. पाणी आत म्हणजे बिलकुल जाऊ देत नाही. आणि साईडचं थोडंसं चाकूने असं काढून घेतलं आणि इथं कात्या साबणने मिक्सर स्वच्छ घासून असा एक कपडा घेते आणि कपड्याने पुसून घेतला आहे. तर छान निघतो असा पण मिक्सर. आणि असं तर आपण पुसतच असतो काय झालं की, पण असा स्वच्छ एकदा घासून पुसला की छान निघतो. तर इथं मिक्सर पण पुसून घेतला आणि ठेवला आहे म्हणलं आता घासून. आणि त्यानंतर मग भांडे पण लावून घेऊ म्हणलं, टाईम होतच होतच आलेला आहे. तर भांडे लगेच लावले नव्हते, एक एक तासाभराने लावले भांडे. तर भांडे वगैरे लावून घेतले. आता घर छान वाटतं भांडे लावले की, असे ठेवले की ठेवण्यापेक्षा म्हणलं भांडे लावून घेऊ. आणि भांडे लावले की मांडणीला पण छान वाटतं भा आणि पसारा पण जास्त दिसत नाही, त्यामुळं भांडे पण लगेच लावून घेतले. थोडेच होते भांडे, असे काही जास्त नव्हते, कारण सकाळी सगळे भांडे घासले होते, त्यामुळे आता थोडेच भांडे होते. तर भांडे पण घासून घेतले.
तर आता बघा टायमिंग झालाय पावणे सात झाल्यात आणि आता चहा करायला ठेवलाय. आज जरा उशिरा चहा करण्यासाठी घेतलाय. मला आजचं माझं पण रुटीन पण शेअर केलेलं आहे आणि मिशोन थोडेसे शोचे झाडं पण आणले होते, ते पण तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, कसे आणलेले आहेत ते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा आणि माझे ब्लॉग कसे असतात ते पण कमेंट करून सांगा. आणि ब्लॉग आवडला तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you आणि जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.